विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यावर पुन्हा एकदा आमदार झालेले mahendra thorve यांची विजयी मिरवणूक निघाली. तर या मिरवणुकीत थोरवे यांनी दंड थोपटले. मुळात करारी लढत दिलेले थोरवे यांची ती प्रतिक्रिया होती. मात्र त्यांच्या विरोधकांनी राजकारण करत विविध प्रतिक्रिया दिल्या. असं असलं तरी सध्या आमदार mahendra thorve यांनी ते दंड का थोपटले याचं उत्तर थोरवे समर्थक स्टेटसमधून देत असल्याचं समोर आलंय. विधानसभा निवडणुकांचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. कर्जत मतदारसंघात 3 उमेदवारांमध्ये लढत होती. त्यामुळे आधीच ही निवडणूक तीनही उमेदवारांसाठी प्रतिष्ठेची झाली होती. अशात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या ठाकरे गटाचे काही नेते शिंदे गटात डेरे दाखल झाले. त्यामुळे महाविकास आघाडी या निवडणुकीत तशी कमकुवत झाली. मात्र मुख्य लढत झाली ती अपक्ष विरुद्ध महायुती, थोडक्यात महायुती विरुद्ध राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते असलेले सुधाकर घारे यांना महायुतीतून तिकीट मिळणार नसल्याने त्यांनी थेट पक्षाचा राजीनामा देत अपक्ष निवडणूक लढवली. त्यांच्यासह कार्यकर्त्यांनी देखील तीच भूमिका घेतली. त्यामुळे घारे हे अपक्ष असले तरी त्यांच्या मागे संपूर्ण पक्ष होता असंच चित्र आहे. तर दुसरीकडे त्यांच्यावर पक्षाने कोणतीही कारवाई केली नाही. हाच मुद्दा घेऊन mahendra thorve यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधला होता. घारे यांना तटकरे यांचंच पाठबळ असल्याचं ते आजही बोलतायत. तेव्हा निवडणुकीच्या निकालात अटीतटीची लढत थोरवे विरुद्ध घारे अशी झाली. त्यात mahendra thorve हे पुन्हा एकदा आमदार झाले. तेव्हा त्यांच्या काढलेल्या विजयी मिरवणुकीत त्यांनी दंड थोपटण्यावरून विरोधकांनी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
त्या माणसाने ज्या जनतेने कर्जत खालापूरच्या सुज्ञ जनतेने त्यांना निवडून दिलं, त्यांना चांगला जनाधार दिला, त्यांना हात जोडून त्यांनी नमस्कार करायला पाहिजे होतं, त्यांचा आभार मानायला पाहिजे होतं, तर त्यांच्यावर दंड थोपटत होता. मी तुम्हाला परत एकदा दाखवीन म्हणून.
यावर आता सामान्य कार्यकर्त्यांनीच थेट विरोधकांना स्टेटसवरून उत्तर दिलंय. मतदारांनी मतांचं दान भरभरून दिलं म्हणून त्यांचे आभार मानले. मात्र दंड त्यांच्यासाठी थोपटले ज्यांनी लपून छपून पराभव करण्यासाठी कटकारस्थान करत डावपेच रचले. हे स्टेटस सध्या व्हायरल होत असून विरोधकांना आता सोशल मीडियाच्या स्टेटसच्या माध्यमातून कार्यकर्तेच उत्तर देत असल्याचं चित्र आहे.